राज्यभरात सत्तांतराच्या हालचाली पुन्हा एकदा वेग घेऊ लागल्यात. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागताच एक एक नेते आता नव्या दिशेने वळू लागले. सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. अक्कलकोटमधील काँग्रेसचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय. म्हेत्रे बंधू हे अक्कलकोटमधील मोठं नाव. स्थानिक राजकारण, जागतिक समीकरण आणि कार्यकर्त्यांमधील त्यांची पकड हे सगळं आता शिंदे गटाच्या बाजूने वळले. हा प्रवेश म्हणजे काँग्रेससाठी अक्कलकोटमधील निवडणुकीच्या गणितातलं मोठं बदल आणि शिंदे गटासाठी हा एक मतदारसंघ जिंकण्याआधीच जिंकल्यासारखा क्षण आहे. पक्षांतर ही आता सवयीची झाली असली तरी अशा वजनदार चेहऱ्यांच्या प्रवेशामागे राज्यातील राजकीय दिशा कशी बदलते हे वेळीच ओळखणं आवश्यक झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येतील तसतशी अशी शक्तिस्थानं पालटण्याची शक्यता वाढते. अक्कलकोटच्या या भगव्या इनिंगनं पुढचं राजकीय चित्र किती रंगवणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.